मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षासाठी आपण महत्त्वाचे उतारे या ठिकाणी पाहणार आहोत आणि आपली जास्तीत जास्त तयारी करून घेण्याचा आपला प्रयत्न आहे आणि तुम्ही नवोदय विद्यालयास पात्र होतान अशी अपेक्षा आहे. आज आपण उतारा क्रमांक दोन पाहणार आहोत. मुलांनो, रोज आपण एकाच उतार्याचा सराव करणार आहोत. उतारा समजून घेऊन आकलनपूर्वक वाचन करून उत्तरापर्यंत पोहोचणे महत्त्वाचे असते. आपण काळजीपूर्वक उतारा वाचून खालील प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. एखाद्या प्रश्नाचे उत्तर आपल्या आपल्याला येऊ शकतं, माहिती असू शकतं, पण त्यापेक्षाही आपल्याला उतार्यात काय सांगितलं आहे हे महत्त्वाचे आहे. आता आपण उतारा वाचनास सुरुवात करूयात. तुम्हीही लक्षपूर्वक वाचन करायचे आहे आणि दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे द्यायची आहेत. मुलांनो, आपल्याला सततच्या सरावाने उतारेही सोपे वाटणार आहेत. जास्तीत जास्त शब्दसंपत्ती आपल्याकडे होणार आहे. चला तर मग उतारा वाचनास सुरुवात करूयात व त्याखालील प्रश्नांचे उत्तरे सोडवूयात. रोबो हे एक हे एक यंत्र, ते हलणारे यंत्र आहे. रोबो हे एक यंत्र आहे आणि ते हलणारे हलणारे यंत्र आहे. ते सूचनांचे पालन करते. ते काय करतं? सूचनांच सूचना आपण ज्या सूचना देतो त्याला त्याचं पालन करते. या सूचना संगणकातून येतात. ते यंत्र असल्यामुळे ते चुकत नाही, दम ते दमत नाही आणि ते कधी तक्रारी करत नाही. ते यंत्र असल्यामुळे ते कधी चुकत नाही आणि ते कधी तक्रारीही करत नाही. ते थकत सुद्धा नाही. काही रोबो वस्तू बनवण्यासाठी वापरले जातात. काही रोबोंचा वापर वस्तू बनवण्यासाठी केला जातो.
रोबो मोटारगाड्या बनवण्यास मदत करू शकतात. रोबो हे मोटारगाड्या बनवण्यासाठीही मदत करू शकतात. ज्वालामुखीचा शोध घेण्यासारख्या धोक्याच्या जागी काही रोबो वापरले जातात. ज्वालामुखींचा शोध घेण्यासारख्या धोक्याच्या जागीही काही रोबो वापरले जातात. काही रोबो वस्तू स्वच्छ करण्यासाठी वापरले जातात. काही रोबो हे वस्तू स्वच्छ करण्यासाठी वापरले जातात. हे रोबो तुमचे घर स्वच्छ करायला मदत करू शकतात. काय हे रोबो आपलं घर स्वच्छ करायलाही मदत करू शकतात. काही रोबो शब्दसुद्धा ओळखू शकतात. काही रोबो काय करतात? शब्दसुद्धा ओळखू शकतात आणि टेलिफोनवर उत्तर देण्यास त्यांचा उपयोग होऊ शकतो आणि त्यामुळे टेलिफोनवर उत्तरे देण्यासाठी त्यांचा उपयोग होऊ शकतो. काही रोबो माणसासारखे दिसतात, पण बरेचसे रोबो हे यंत्रासारखे दिसतात. काही रोबो हे माणसासारखे दिसतात, पण बरेचसे रोबो हे कशासारखे? यंत्रासारखेच दिसतात. पहिला रोबो एकोणीसशे चोपन्नमध्ये जॉर्ज देवोल यांनी बनवला आणि त्याचे नाव ठेवले युनिमेट. पहिला रोबो हा कोणी ब कधी बनवला? एकोणीसशे चोपन्नमध्ये. आणि कोणी बनवला? जॉर्ज देवल यांनी आणि त्याचे नाव ठेवले युनिमेट. मोटारगाड्या बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला गेला. मोटारगाड्या बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला गेला. भविष्यात आपल्याकडे अजूनही बरेच रोबो असतील. भविष्यात आपल्याकडे आण आणखीनही बरेचसे रोबो असतील जे आग विझवू शकतील, युद्ध करू शकतील. त्या त्या रोबोंचा वा उपयोग आपल्याला आग विझवण्यासाठी, युद्ध करण्यासाठी आणि रोग बरे करू शकतील आणि रोग बरे करण्यासाठी होईल. आयुष्य अधिक चांगले बनण्यास ते मदत करतील. आयुष्य चांगले बनवण्यास ते मदत करतील. आता आपला उतारा वाचून झालेला आहे. त्याखालील प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला, पहिल्या खऱ्या रोबोचे नाव काय होते? तुम्ही कमेंटमध्ये उत्तर आता पाठवायचं आहे. पहिल्या पहिल्या खऱ्या रोबोटचे नाव काय होते? पर्याय क्रमांक आहे पर्याय पर्याय ए टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी, पर्याय क्रमांक बी पर्याय क्रमांक ए जायंट आर्म, पर्याय क्रमांक बी युनिमेट, पर्याय क्रमांक सी रोबो, पर्याय क्रमांक डी स्पेशल. चला हां, आता आपल्याला इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. अवनीने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. हर्षदाने हर्षदाने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. याशिकाने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. वरदने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. पूर्वीने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. वरदने व पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. श्रेयाने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. आनमने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. काव्यांजलीने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. स्वराजने पर्याय क्रमांक सी उत्तर पाठवलं आहे. समृद्धीने पर्याय क्रमांक बी उत्तर पाठवलं आहे. चला तर मग या उतारात या प्रश्नाचे योग्य या प्रश्नाचा योग्य पर्याय क्रमांक आपण पाहूयात. पहिल्या खऱ्या रोबोटचे नाव पर्याय क्रमांक बी युनिमेट हे होते. पर्याय क्रमांक बी. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न दुसरा, रोबो वापरला गेला. पर्याय क्रमांक ए टेलिफोन टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी, ज्वाला पर्याय क्रमांक बी ज्वालामुखीचा शोध घेण्यासाठी, पर्याय क्रमांक सी वस्तू साफ करण्यासाठी, पर्याय क्रमांक डी मोटारगाड्या बनवण्यासाठी. चला योग्य पर्याय क्रमांक कमेंट करा. आपल्याला इथे उत्तरे यायला सुरुवात झाली आहे. योग्य पर्याय क्रमांक पाहूया. अवनीने पर्याय क्रम अवनीने उत्तर पाठवलं आहे डी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे डी. गाडेकरने उत्तर पाठवलं आहे डी. आरूने उत्तर पाठवलं आहे बी. काव्यांजलीचा पर्याय क्रमांक आहे डी. प्रणीतने उत्तर पाठवलं आहे डी. स्व स्वराज ठाणकेने उत्तर पाठवलं आहे डी. पूर्वीने उत्तर पाठवलं आहे डी. गौरंगने उत्तर पाठवलं आहे डी. वरदने उत्तर पाठवलं आहे डी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे डी. चला तर मग आपण याचा योग्य पर्याय क्रमांक पाहूया. पर्याय क्रमांक डी मोटार गाड्या बनवण्यासाठी.
या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. पहा उतार्यामध्ये मोटार गाड्या बनवण्यासाठी. चला आता आपण प्रश्न तिसरा पाहूयात. धोकादायक या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. आपण आता प्रश्न तिसरा पाहूयात. शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द सांगा. पर्याय क्रमांक ए शोधून काढणे, पर्याय क्रमांक बी ओळखणे, पर्याय क्रमांक सी सूचना देणे, पर्याय क्रमांक डी तक्रार करणे. प्रश्न तिसरा, शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द सांगा. पर्याय क्रमांक ए शोधून काढणे, पर्याय क्रमांक बी ओळखणे, पर्याय क्रमांक सी सूचना देणे, पर्याय क्रमांक डी तक्रार करणे. चला योग्य पर्याय क्रमांक पाहूया. अवनीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, प्रणीतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक, काव्यांजलीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, आरूने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, स्वराज ठाणकेने उत्तर पाठवलं आहे बी पर्याय क्रमांक बी, हर्षदा गाडेकरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी बी. चला तर मग आपण योग्य उत्तर योग्य पर्याय क्रमांक पाहूया. शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द शोधून काढणे, शोधून काढणे. चला तर मग आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न चौथा, धोकादायक या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. पर्याय क्रमांक ए मुक्त, पर्याय क्रमांक बी सुंदर, पर्याय क्रमांक सी कुरूप, पर्याय क्रमांक डी सुरक्षित. धोकादायक या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द पर्याय क्रमांक ए मुक्त, पर्याय क्रमांक बी सुंदर, पर्याय क्रमांक सी कुरूप, पर्याय क्रमांक डी सुरक्षित. अवनीने उत्तर पाठवलं आहे डी, मोनाली प्रणीतने उत्तर पाठवलं आहे डी, याशिकाने उत्तर पाठवलं आहे डी, काव्यांजलीने उत्तर पाठवलं आहे डी, अनु समृद्धीने उत्तर पाठवलं आहे बी. अनुजने उत्तर पाठवलं आहे एक. स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. हर्षदा गाडेकरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. आरूने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. चला तर मग आपण योग्य पर्याय क्रमांक पाहूया. पर्याय क्रमांक डी, सुरक्षित. प्रश्न पाचवा, पहिला रोबो केव्हा बनवला गेला? पर्याय क्रमांक ए एकोणीसशे चोपन्न, पर्याय क्रमांक बी एकोणीसशे, पर्याय क्रमांक सी दोन हजार तीन, पर्याय क्रमांक डी दोन हजार. प्रश्न, पहिला रोबो केव्हा बनवला गेला? पर्याय क्रमांक ए एकोणीसशे चोपन्न, पर्याय क्रमांक बी एकोणीसशे, पर्याय क्रमांक सी दोन हजार तीन, पर्याय क्रमांक डी दोन हजार. चला योग्य उत्तर पाठवा. अवनीने पर्याय अवनीने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. काव्यांजलीने ए, आनमने ए, दुर्वा ए, पूर्वीने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. श्रेयाने पर्याय क्रमांक डी उत्तर पाठवला आहे. समृद्धीने पर्याय क्रमांक डी उत्तर पाठवला आहे. अनुजने पर्याय क्रमांक डी उत्तर पाठवला आहे. श्रावणीने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. ऋतुजाने पर्याय क्रमांक डी उत्तर पाठवला आहे. प्रणीतने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. स्वराजने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. याशिकाने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. आराध्याने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. आनमने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. वरदने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. अनुष्काने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. आरुने पर्याय क्रमांक ए उत्तर पाठवला आहे. चला तर मग या प्रश्नाचं योग या प्रश्नाचं योग्य पर्याय क्रमांक आता आपण पाहूयात. या प्र एक पर्याय क्रमांक आहे एकोणीस पर्याय क्रमांक आहे ए एकोणीसशे चोपन्न. आणि याचं उत्तर इथे आलेलं आहे पर उतार्यामध्ये पहिला रोबो एकोणीसशे चोपन्नमध्ये. चला तर मित्रांनो, मग आपला आपण इथे थांबूयात आणि उद्या ह्याच वेळेला आपल्या तासिकेमध्ये परत भेटूया.